नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत स्वयंपाकघरात असलेल्या एका जादुई घटकाचा उपयोग करून तुम्ही अनेक समस्या कशा सोडवू शकता, आणि तो म्हणजे कोरफड. कोरफड फक्त त्वचेसाठी किंवा केसांसाठीच नाही तर स्वयंपाकातसुद्धा खूप उपयोगी ठरते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोरफडीचे काही भन्नाट आणि उपयोगी स्वयंपाकघरातील उपाय सांगणार आहोत, जे तुमच्या रोजच्या कामाला सोपे करतील आणि सोयीस्कर बनवतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि उपयुक्त टिप्स जाणून घ्या. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याआधी व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच काही भन्नाट टिप्सचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर पहिली टीप आहे, तळणी कमी तेलात करण्यासाठी कोरफडीचा उपयोग करा. तळलेले पदार्थ तेलकट होतात आणि त्यामध्ये खूप तेल शोषले जातात. हे टाळण्यासाठी पिठात एक चमचा कोरफडीचं जेल मिसळा. यामुळे तळणीला चव कायम राहील, पण पदार्थ कमी तेल शोषतील. याशिवाय पकोडे आणि भजी मऊ आणि हलकी लागतात. दुसरी टीप आहे, भाज्यांना ताजे ठेवण्यासाठी कोरफडीचा स्प्रे वापरा. पालक, मेथी, कोथिंबीर यांसारख्या पालेभाज्या पटकन सुकतात. त्या ताज्या ठेवण्यासाठी कोरफडीचं जेल पाण्यात मिसळून फवारणी करा. यामुळे भाज्या लवकर सुकत नाहीत आणि त्याची ताजेतवानेपणा दीर्घकाळ तसाच टिकून राहतो. तिसरी टीप आहे, चाकू आणि किचन उपकरणे गंजू नयेत म्हणून कोरफड लावा. स्टीलचे चाकू, चमचे आणि इतर स्वयंपाकघरातील उपकरणे गंजू नयेत म्हणून त्यांना हलक्या हाताने कोरफडीचं जेल लावून ठेवा. काही वेळाने पुसून टाका. यामुळे गंज येत नाही आणि चमक कायम राहते. चौथी टीप आहे, ताट आणि भांडी चमकवण्यासाठी कोरफड आणि लिंबाचा वापर करा. सोन्याच्या चमकदार ताटांसारखी तुमची भांडी चमकवायची असतील तर कोरफडीचं जेल आणि लिंबाचा रस एकत्र करून भांड्यावर लावा. पाच ते दहा मिनिटांनी स्क्रब करून धुवा. त्यामुळे भांडी स्वच्छ आणि चमकदार राहते.
पाचवी टीप आहे, हातांना जळजळ होऊ नये म्हणून कोरफडीचा जेल लावा. मिरची चिरताना किंवा मसाले वापरताना हाताला जळजळ होण्याची शक्यता असते, तर हे टाळण्यासाठी स्वयंपाकाच्या आधी आणि नंतर हातांना कोरफडीचं जेल लावा. यामुळे त्वचा मऊ राहते आणि जळजळ होत नाही. आपली सहावी टीप आहे, तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी कोरफडीचा रस वापरा. स्वयंपाक करताना कांदा, लसूण किंवा काही मसालेदार पदार्थांमुळे तोंडाला दुर्गंधी येऊ शकते, तर हे टाळण्यासाठी कोरफडीचा ताजा रस एका चमचाभर पाण्यात मिसळून त्यात थोडा लिंबाचा रस टाका आणि दिवसातून एकदा हे मिश्रण प्यावे. यामुळे तोंड ताजेतवाने राहते आणि दुर्गंधी दूर होते. सातवी टीप, भाज्यांना अतिरिक्त चिकटपणा येऊ नये म्हणून कोरफड वापरा. जसे की भेंडी, शेवगा किंवा काही विशिष्ट भाज्या शिजवल्यावर शिजवताना त्यांना चिकटसर होतात, त्यामुळे त्या व्यवस्थित शिजत नाहीत. तर हे टाळण्यासाठी पाण्यात थोडंसं कोरफडीचं जेल मिसळा आणि त्यामध्ये भाज्या धुवा. यामुळे चिकटपणा कमी होईल आणि भाजी सुटसुटीत बनेल. आठवी टीप आहे, बरणीत साठवलेल्या पदार्थांना बुरशी लागू नये यासाठी कोरफडीचा वापर करा. लोणीचं, लोणच्याचं, मसाले किंवा सुकलेल्या पदार्थांना ओलाव्यामुळे बुरशी लागू शकते, तर हे टाळण्यासाठी बरणीच्या झाकणाच्या आतील बाजूस थोडंसं कोरफडीचं जेल लावा. यामुळे ओलावा कमी होतो आणि पदार्थ अधिक काळ ताजे राहतात. नववी टीप आहे, पोळ्यांसाठी मऊ पीठ मळण्यासाठी कोरफड कोरफड उपयुक्त. पोळ्यांसाठी पीठ मळताना जर ते खूप घट्ट किंवा चिकट होत असेल तर पाण्याबरोबर काही थेंब कोरफडीचं जेल मिसळा. यामुळे पीठ लवचिक आणि मऊ होते, ज्यामुळे पोळ्या अधिक नरम आणि फुलणाऱ्या होतात. तर पोळ्या लाटताना पिठामध्ये थोडंसं कोरफडीचं जेल घाला. दहावी टीप आहे, स्वयंपाक करताना हातावर भाजल्यावर कोरफड लावा. स्वयंपाक करताना गरम तेल उडलं किंवा भांड्यांचा चटका लागला तर लगेचच कोरफडीचं जेल त्या ठिकाणी लावा. यामुळे त्वचेला थंडावा मिळतो, वेदना कमी होतात आणि भाजलेला डाग पडण्याची शक्यता देखील कमी होते.
अकरावी टीप, भात मोकळा होण्यासाठी कोरफडीचा उपयोग करा. भात शिजवताना तो कधीकधी चिकट होतो आणि ताटात वाढताना गुठळ्या गुठळ्यांसारखा दिसतो. तर हे टाळण्यासाठी तांदूळ शिजवताना पाण्यात एक चमचा कोरफडीचं जेल टाका. यामुळे भात सुटसुटा आणि मोकळा होतो, तसेच तो अधिक हलका आणि पचायला सोपा लागतो. आपली बारावी टीप आहे, फळे ताजे आणि रसाळ ठेवण्यासाठी कोरफड वापरा. फळे कापून ठेवल्यावर ती लगेचच काळसर पडतात आणि त्याची ताजेतवानेपणा कमी होतो. तर हे टाळण्यासाठी कोरफडीचं जेल पाण्यात मिसळून फळावर हलकासा थर लावा. यामुळे फळांचे पोषण मूल्य टिकून राहते आणि त्याची ताजगी जास्त काळ टिकते. तेरावी टीप आहे, किचन सिंक आणि टाईल्स स्वच्छ करण्यासाठी कोरफडीचा उपयोग. स्वयंपाकघरातील सिंक किंवा टाईल्स यावर तेलकट थर जमा होतो, जो सामान्य साबणाने सहज जात नाही. तर यासाठी कोरफडीचा जेल आणि लिंबाचा रस मिसळून त्या भागावर लावा आणि काही मिनिटांनी स्क्रब करा. यामुळे चिकटपणा दूर होतो आणि सिंक व टाईल चमकदार दिसतात. चौदावी टीप आहे, घरगुती मसाल्यांचा ताजेपणा टिकवण्यासाठी कोरफडीचा वापर करा. हळद, तिखट, धणेपूड यांसारखे मसाले कधीकधी दमट हवेमुळे घट्ट होतात किंवा त्याचा सुगंध कमी होतो. तर हे टाळण्यासाठी मसाल्यांच्या बरणीच्या झाकणाला कोरफडीचं जेल लावून ठेवा. यामुळे ओलावा आत जाऊ शकत नाही आणि मसाले जास्त दिवस ताजे राहतात. पंधरावी टीप आहे, उरलेलं अन्न खराब होऊ नये म्हणून कोरफडीचा वापर करा. कधीकधी रात्रीचं उरलेलं अन्न सकाळपर्यंत खराब होतं किंवा त्याला विचित्र वास येतो. तर हे टाळण्यासाठी डब्याच्या झाकणावर थोडं कोरफडीचं जेल लावून ठेवा. यामुळे अन्नातील आर्द्रता टिकून राहते, त्याचा सुगंध टिकतो आणि अन्न जास्त काळ ताजं राहतं. तर आपली पुढची टीप आहे सोळावी, पनीर मऊ आणि ताजे ठेवण्यासाठी कोरफडीचा वापर करा.
पनीर फ्रीजमध्ये ठेवताना कधीकधी कोरडं आणि घट्ट होतं, तर हे टाळण्यासाठी एका बशीत थोडं पाणी घ्या आणि त्यात एक चमचा कोरफडीचा जेल मिसळा. त्यामध्ये पनीर ठेवा आणि झाकून ठेवा ते. यामुळे पनीर मऊ आणि ताजं राहील, तसेच त्याची चवही चांगली राहील. सतरावी टीप आहे, किचनमध्ये येणाऱ्या मुंग्या आणि किडे दूर करण्यासाठी कोरफड वापरा. साखर, गोड पदार्थ किंवा कडधान्यांच्या डब्यामध्ये कधीकधी मुंग्या आणि छोटे किडे लागतात, तर हे टाळण्यासाठी कोरफडीचं जेल आणि लवंग पावडर एकत्र करून डब्याच्या झाकणावर आतून आणि स्वयंपाकघरातील कोपऱ्यामध्ये लावा. यामुळे किडे आणि मुंग्या दूर राहतात. अठरावी टीप आहे, भाज्यांचा आणि फळांचा मोमयुक्त थर स्वच्छ करण्यासाठी कोरफड वापरा. बाजारातून आणलेले काही भाज्या आणि फळांवर केमिकल्स किंवा मेणाचा थर असतो. हे स्वच्छ करण्यासाठी पाण्यात थोडं कोरफडीचं जेल आणि बेकिंग सोडा मिसळून त्या भाज्या आणि फळ धुवा. यामुळे घातक रसायन निघून जातात आणि फळ व भाज्या सुरक्षित होतात. एकोणीसवी टीप आहे, दुधाचं आयुर्मान वाढवण्यासाठी कोरफडीचा वापर करा. दूध कधीकधी पटकन आंबट होतं, विशेषतः उन्हाळ्यात. तर हे टाळण्यासाठी दुधाच्या भांड्याच्या कडेवर अगदी थोडंसं कोरफडीचं जेल लावा. यामुळे दूध जास्त वेळ ताजं राहील आणि त्याला आंबट वास येणार नाही. तर उन्हाळ्यामध्ये ही ट्रिक तुम्हाला जास्तच उपयोगी ठरेल. वीसवी टीप आहे आपली, हात धुतल्यानंतर कोरफडीचा मॉइश्चरायझर म्हणून वापर करा. स्वयंपाकानंतर हात वारंवार धुतल्याने त्याची नमी कमी होते आणि ते कोरडे पडतात. तर यासाठी हात धुतल्यानंतर थोडंसं कोरफडीचं जेल लावा. यामुळे हात मऊ राहतील आणि त्वचा हेल्दी दिसेल. तर या नैसर्गिक वनस्पतीच्या उपयुक्त टिप्स नक्कीच ट्राय करा आणि तुमचा अनुभव कमेंट्समध्ये शेअर करा. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.